नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी एक खुशखबर आहे. लाडक्या बहिणीचे पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. काही महिलांना एकही हप्ता मिळालेला नव्हता. अशा महिलांना साडेचार हजार रुपये आता मिळत आहेत. ज्या महिलेला अगोदर दोन हप्ते मिळाले होते म्हणजे तीन हजार रुपये, अशा महिलेला आता दीड हजार रुपये मिळण्यास सुरुवात झाली आहे. ज्या महिलेला आणखीन पैसे आले नाही अशा सर्व महिलांना पंचवीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करण्यात येणार आहेत. ज्या महिलेला पैसे आले नाही त्यांना घाबरायची काही गरज नाही. तीस तारखेपर्यंत आपल्या खात्यातसुद्धा पैसे जमा होणार आहेत. ज्या महिलेचा अर्ज मंजूर आहे अशाच महिलांना त्यांच्या खात्यावर पैसे येतील. दुसरं म्हणजे त्यांच्या खात्याला डी बी टी लिंक असणं गरजेचं आहे, तर तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. ज्या महिलांचे आधार संलग्न बँक खाते आहे आणि ज्या महिलांचा फॉर्म हा अप्रुव्हल झालेला आहे अशा सर्व महिलांना त्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणीसाठी एक update होतं. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.